लोकसभेमध्ये कांद्यानं अनेक मतदारसंघांना रडवलं होतं. कांद्याचा जो मुद्दा आहे तो लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजला होता. आत्ता जर आपण बघितलं तर केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होतीये. तो निर्णय म्हणजेच कांदा आणि सोयाबीन संदर्भातला निर्णय. कांदा निर्यातीवरचं 550 डॉलरचं किमान निर्यात शुल्क जे आहे त्याचं बंधन रद्द करण्यात आलेलं आहे. याचबरोबर जे 40% निर्यात शुल्क आहे ते आता 40% निर्यात शुल्क 20% आणण्यात आलेलं आहे. जो 20% निर्यात शुल्क आहे त्या संदर्भात आता कुठला GR आलेला नाहीये. पण हा जो निर्णय आहे कांद्या संदर्भातला हा निर्णय आणि याचबरोबर एक सोयाबीन संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. 90 दिवस हमीभावाने सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. हे केंद्र सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत याची आता मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. कारण लोकसभेमध्ये जर आपण बघितलं तर कांदा असेल किंवा सोयाबीनचा जो मुद्दा असेल याचा फटका महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात बसला होता. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा जो निर्णय घेतलेला आहे याचा महायुती सरकारला कशा प्रकारे फायदा होणार आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे हा निर्णय फायद्याचा असणार आहे, एकूणच या सगळ्यांवर आज आपण बोलणार आहोत. आणि या सगळ्यांवर बोलण्यासाठी आज माझ्यासोबत माझा सहकारी सुद्धा आहे लखन आदाटे. सगळ्यात पहिल्यांदा तर लखन, आपण शेतकऱ्यांसाठी राजकारण थोडं बाजूला ठेवूयात, शेतकऱ्यांसाठी हा निर्णय किती फायद्याचा असणार आहे ते बोलूयात. कारण जर आपण बघितलं तर जे निर्यात शुल्क आहे ते पूर्णपणे हटवावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. पण ज्या बातम्या समोर येतात त्यातून आपल्याला असं दिसतंय की 20% निर्यात शुल्क अजूनही आहे.
आहे.
आणि दुसरा मुद्दा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजेच एक्सपोर्ट जे आहे ते आता सोपं करणं सोपं होणार आहे असं म्हटलं जात आहे. पण निर्यात करण्यासाठी शेतकऱ्यांकडे तेवढा कांदा शिल्लक आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकूणच शेतकऱ्यांसाठी हा निर्णय फायद्याचा असणार आहे का?
पूजा, खरं तर एक सुरुवातीला महत्त्वाचा मुद्दा इथं मांडणं गरजेचं आहे की प्रत्येक वेळी शेतकऱ्यांकडून आरोप केला जातो की जेव्हा आमची गरज असते तेव्हा सरकारकडून कुठलाही निर्णय घेतला जात नाही. मध्यंतरी डिसेंबरमध्ये जेव्हा मोदी सरकारने निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता कांद्यावर, तेव्हा सुद्धा शेतकऱ्यांनी हा आरोप केला होता आणि आता सुद्धा तोच आरोप आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय की खरं तर आता पुरेसा कांदा उपलब्ध नाही आहे. सध्या बाजारपेठेतलं हे चित्र आहे. सोलापूर, पुणे, nashik आणि नगर ह्या चार जिल्ह्यातल्या मोठ्या बाजारपेठा आहेत कांद्याच्या आणि चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की निर्यात शुल्क जे 40% होतं ते आता 20% केलेलं असलं तरीसुद्धा आम्हाला फारसा मदत होणार नाही आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरा मुद्दा असा की निर्यात मूल्य जरी 550 डॉलरवरून थेट शून्यावर आलेलं असलं तरी किती शेतकरी निर्यातीचा पर्याय इथं अवलंबतील याबाबत मात्र शंका आहे. कारण आपण आताचं चित्र पाहिलं तर उन्हाळी कांदा जो होता तर तो कांदा बराचसा विकला गेलेला आहे आणि बराचसा कांदा अजूनही चाळीमध्ये आहे. आणि या सर्व कांद्याची गुणवत्ता जर आपण तपासली तर तो निर्यातीसाठी दर्जाचा आहे का असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण आता आपण गेल्या महिन्या दोन महिन्यातली नैसर्गिक आपत्तींची वाढती संख्या पाहिली तर सतत येणारा पूर, पाऊस, वादळी वारं याच्यामुळे कांद्यावरती परिणाम झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यांमध्ये कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर जो कांदा त्यांनी जपून ठेवला होता चाळीमध्ये तो सुद्धा आता नासलेला आहे, कांदा खराब झालेला आहे पूर्णतः. त्यामुळं जर आपल्याला जागतिक बाजारपेठेत कांदा पाठवायचा असेल तर तो त्या दर्जाचाच हवा असतो आणि त्या दर्जाचा कांदा आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे.
बरोबर. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये जो आहे तो म्हणजेच लोकसभेपूर्वी जर आपण बघितलं तर सरकारनं निर्यात बंदी घातली होती आणि त्याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला बसला.
बरोबर.
जर आपण बघितलं तर मोदींनी जे nashikमध्ये भाषण केलं होतं तिथे एका व्यक्तीनं कांद्यावर बोला असं मोदींना बोललं होतं.
बरोबर.
आणि आपण वेळोवेळी बघतोय की कांद्याचा प्रश्न असेल किंवा सोयाबीनचा जरी मुद्दा असेल यासाठी वेळोवेळी आपल्याला शेतकरी जे आहे ते रस्त्यावर उतरताना आपण बघितलेलं आहे. कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे सगळं असताना जो राग आहे हा शेतकऱ्यांनी जर आपण बघितलं तर मतदानावर काढला.
बरोबर.
लोकसभेमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला. मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं जो कांदा पट्टा आहे, जे क्षेत्र आहे ते म्हणजे nashik असेल, दिंडोरी असेल, या भागामध्ये जर आपण बघितलं तर याचा फटका सगळ्यात जास्त महायुतीला बसला. सोलापूर असेल, नगर असेल, पुणे असेल, शिर्डी असेल, या सगळ्या भागांमध्ये हा फटका बसलेला आहे. दिंडोरीमध्ये जर आपण बघितलं तर भारती पवार यांचा दारुण पराभव झालेला आहे.
पराभव झाला.
कांदा उत्पादक क्षेत्र हे सगळे जिल्हे आहेत, या ठिकाणी महायुती सरकारला फटका बसला होता आणि आता ऐन विधानसभेमध्ये परत त्याची पुनरावृत्ती होऊ नये, फटका बसू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे का?
पूजा, आपण थोडंसं मागे जाऊया आणि लोकसभेआधीचं थोडंसं चित्र पाहूयात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
डिसेंबर 2023 मध्ये मोदी सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय जाहीर केला.
हम्म.
त्या क्षणाला nashikसह संपूर्ण महाराष्ट्रभरातून ज्या ज्या भागात कांदा उत्पादक शेतकरी आहेत तिथून थेट विरोध आपल्याला याला दिसून आला.
<clears throat> हम्म.
त्यानंतर हा वाढलेला विरोध पाहता मोदी सरकारनं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मेच्या सुमारास ही निर्यात बंदी हटवली.
हम्म. हो.
मात्र त्यानंतर शेतकऱ्यांचा रोष कमी झालेला नव्हता.
हम्म.
आता तो उल्लेख केला त्या दिंडोरीमधून भाजपच्या मंत्री होत्या भारती पवार.
हम्म. भारती पवार.
त्या भारती पवार ज्या ज्या भागात जातील, निवडणुकीच्या आधीचं हे चित्र आहे, त्या त्या भागामध्ये शेतकरी त्यांना घेराव घालायचे आणि निर्यात बंदीचा निर्णय का घेतला या बाबतीत त्यांना सवाल करायचे.
हो. हो. हम्म.
दुसरा मुद्दा, आता सरकारने 20% जरी निर्यात शुल्क कमी केलं असलं तरी ते पूर्णतः हटवावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यावरूनही भारती पवारांना बऱ्याचदा शेतकऱ्यांनी घेरलं होतं. एका ठिकाणी तर शेतकऱ्यांचा संताप बघता भारती पवारांना थेट मंत्रालयाशी बोलून त्यांना फोनवरून त्यांची समजूत घालावी लागली होती.
हो, हो. हम्म. हम्म.
म्हणजे प्रचंड रोष आपल्याला नगर, सोलापूर आणि पुण्यापेक्षा nashik भागात जास्त दिसून येतो.
nashikमध्ये पाहायला मिळालं. येस.
आता हा प्रश्न कितपत ज्वलंत आहे याचं उदाहरण आता सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवातलं एक उदाहरण देतो.
हम्म.
दिंडोरीमध्ये भारती पवारांचा पराभव करत भास्कर भगरे शरद पवार गटाचे विजयी झाले.
हम्म. हम्म. हो.
त्यांच्या घरातलं आजचं चित्र बघा, त्यांनी गणपतीच्या समोर कांद्याची आरास केलेली आहे. म्हणजे कांदा प्रश्न शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत आहे आणि त्यामुळंच आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला याचा मोठा फटका बसला.
हो.
मी काही नावं सांगतो तुम्हाला, त्यामध्ये भारती पवार दिंडोरीतून, हेमंत गोडसे nashikमधून, हिना गावित नंदुरबार, सुजय विखे पाटील नगर दक्षिण, सुभाष भामरे धुळे, शिवाजी आढळराव पाटील शिरूर, सदाशिव लोखंडे शिर्डी या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना पराभव पत्करावा लागला.
मराठवाडा पण लखन
मराठवाडा आहे, परंतु त्यामध्ये मराठवाड्यात स्पेसिफिक उस्मानाबाद आणि बीडच्या थोड्याशा इकडच्या पट्ट्यात कांद्याचं पीक घेतलं जातं.
बीड असेल. हो हो
मात्र मराठवाड्यातला बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला सोयाबीनचं पीक घेतलेलं जाईल.
हो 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 हो
त्यामुळे आपण पुढच्या टप्प्यात मराठवाड्याच्या त्याविषयी चर्चा करूयातच. त्याचबरोबर सोलापूरमध्ये सुद्धा भाजपला उमेदवारीच्या बदलण्याचा, त्याचबरोबर ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला सुद्धा तेवढाच फटका बसलेला आहे. शिरूरमध्ये सुद्धा कांद्याचा उत्पादक करणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे, तिथे सुद्धा त्यांना मोठा फटका बसलेला आहे.
आहे, बरोबर, फटका बसलाय.
म्हणजे असं nashikपासून सोलापूरपर्यंत जवळपास 9 मतदारसंघामध्ये, 9 ते 10 मतदारसंघांमध्ये भाजप आणि महायुतीला या कांद्याच्या एका विषयाचा फटका बसलेला आहे. पूजा,
एकूणच जर आपण बघितलं त्याच्यावरून हेच आपण बोलू शकतो की या कांद्याने अनेक मतदारसंघांमध्ये जे आहे ते रडकुंडीला जे आहे ते वातावरण आलेलं आहे.
बरोबर.
पण आता हे आपण बोललो की महायुतीला कशा प्रकारे फटका बसला, पण आपण यानंतर जे बघितलं, जे चित्र बघितलं, दादांनी जी यानंतर nashikच्या निफाडमध्ये सभा घेतलेली होती तिथे दादा गेले आणि तिथे कुठेतरी डॅमेज कंट्रोल दादांनी जे आहे ते करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म
दादांनी निफाडकरांची, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची माफी मागितली.
माफी मागितली.
ते असं बोलले की मी माझी चुकी झालेली आहे आणि त्याबद्दल मी माफी मागतो. पण यानंतर मग हे जर बदललेलं चित्र आपण बघितलं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर, हे सगळं पाहता आता लोकसभेमध्ये जो पराभवाचा सामना महायुती सरकारला करावा लागलेला आहे, जे म्हणजे महायुती सरकारने एक चित्र बघितलेलं आहे की कशा प्रकारे शेतकरी जर रस्त्यावर उतरला, कशा प्रकारे शेतकऱ्याने जो राग आहे तो मतदानामध्ये ओतला तर कशा प्रकारे वातावरण तयार होऊ शकतं, कशा प्रकारे चित्र निर्माण होऊ शकतं. आता ते चित्र विधानसभेमध्ये पुन्हा तयार होऊ नये त्याच्यामुळे महायुती सरकारने हा निर्णय घेतलेला आहे का? दुसरा मुद्दा म्हणजे जरी हा निर्णय मग आता त्या अनुषंगाने घेतलेला असला तर कशा प्रकारे आता महायुती सरकारला याचा फायदा होऊ शकतो, कुठल्या कुठल्या मतदारसंघांमध्ये फायदा होऊ शकतो?
हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो बेल्ट आहे, nashik, नगर, पुणे आणि सोलापूर या भागामध्ये भाजपला आणि महायुतीला सगळ्यात जास्त मोठा फटका बसला, मोठा पराभव झाला इथं.
हम्म हम्म हम्म
आणि त्या दृष्टिकोनातूनच मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि आता कृषीमंत्री धनंजय मुंडे असतील, ह्या तिघांच्याही शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे बारीक लक्ष असतं.
हम्म हम्म
जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल आले तेव्हा सुरुवातीला संविधानाचा मुद्दा विरोधकांनी खोट्या पद्धतीनं मांडला, फेक नरेटिव्ह निर्माण केलं असं सांगत भाजप आणि महायुतीचे नेते सांगताना दिसले. मात्र जेव्हा ते मतदारसंघात प्रत्यक्षात जात होते तिथं त्यांना तिथल्या स्थानिक प्रश्नांचाही मोठा फटका बसल्याचं दिसून आलं. आणि म्हणूनच आता तू म्हटल्यासारखं अजित पवार दिंडोरीत गेल्यानंतर, पुण्यात गेल्यानंतर थेटपणे सांगत होते की आमची चूक झाली आणि त्यामुळे मी माफी मागतोय तुमची.
हो, माफी मागतो.
जेव्हा त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेच्या काही पत्रकार परिषद आपण पाहिल्या तर मुख्यमंत्री शिंदेंनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा समावेश या निवडणुकीच्या पराभवाच्या कारणांमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्ये मग कांदा असेल, दुधाचा प्रश्न असेल, असे शेतकऱ्यांचे वेगवेगळे मुद्दे त्यांनी यामध्ये घेतले होते. आता आजच आपण जर धनंजय मुंडेंचे एक ट्विट पाहिलं तर त्याच्यामध्ये त्यांनी 3 प्रश्न मांडले होते. एक सोयाबीन संदर्भातले आणि हमी भावाचे, आणि तिसरा मुद्दा होता निर्यात शुल्क आयात शुल्क वाढवण्याचा, पाम तेल वगैरे, सोया तेल आणि सोयाच्या इतर प्रॉडक्टचा. तर म्हणजेच आता निवडणुकीच्या तोंडावर असा कुठलाही रोष आपल्यावरती येऊ नये यासाठी महायुतीतले तिन्ही पक्ष आपल्याला आता या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की सोयाबीनचा निर्णय सुद्धा तितकाच महत्वाचा आहे.
महत्वाचा आहे
सरकारनं 90 दिवस हमीभावाने सोयाबीनची खरेदी करणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाकडे कसं बघायचं?
पूजा, या ठिकाणी 2 निर्णय महत्त्वाचे आहेत सोयाबीनचे. गेल्या 2-3 दिवसातले हे निर्णय आहेत. केंद्र सरकारनं पुढच्या 90 दिवसांपर्यंत हमी भावानुसार सोयाबीनची खरेदी करण्याचा निर्णय घेतला. दुसरा निर्णय हा आहे की सोया तेलसह सोया प्रॉडक्टवरचं जे आयात शुल्क आहे तो 20% आकारण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. त्यामुळं जे महाराष्ट्रात किंवा देशात जे काही सोया तेल आणि इतर प्रॉडक्ट बनत आहेत त्याला भारतीय बाजारपेठेत अधिक संधी मिळेल याची दक्षता केंद्र सरकारने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये 2 महत्त्वाचे मुद्दे आहेत. सूर्यफूल, पाम तेल, रिफाईंड सोयाबीन हे जे कस्टम शुल्क आहे ते 12.50% 32.50% करण्यात आलेलं आहे, आणण्यात आलेलं आहे. याचा निर्णय काय महत्त्वाचा आहे तर तुला मागाशी म्हटल्याप्रमाणे की हे जे मुद्दे आहेत ते थेट जनमानसाशी, शेतकऱ्यांशी निगडीत आहेत आणि याचा फटका यांना लोकसभेला बसला. मागाशी मी म्हटल्याप्रमाणे धनंजय मुंडेंनी हाच मुद्दा त्यांच्या ट्विटमधून मांडला होता आणि त्यानंतर केंद्र सरकारनं हे असे 2 मुद्दे मागण्या मान्य केल्यात असं धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे. आणि तिसऱ्या मुद्द्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी, पियुष गोयल आणि केंद्र सरकारने याची दखल घ्यावी अशी मागणी धनंजय मुंडेंनी केली आहे. आता धनंजय मुंडे, अजित पवार, eknath shinde हे तिन्ही नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री, हे सोयाबीनच्या मुद्द्यात ही का लक्ष घालतायत असा आपल्या सगळ्यांना प्रश्न पडू शकतो. कारण आतापर्यंत आपण पाहिलं की शेतकरी संघटनांच्या माध्यमातून ऊसाचा प्रश्न मांडला जातो, अलीकडच्या काळामध्ये कांद्याचा प्रश्नही मांडला जातो शेतकरी संघटनांच्या माध्यमातून.
हो, कांद्याचा
nashik भागात तर शेतकरी संघटनांच्या मदतीविनाच शेतकरी थेट रस्त्यावर उतरतात, मंत्र्यांना जाब विचारतात. परंतु सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं मात्र चित्र वेगळं म्हणावं लागेल, कारण सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे तो असंघटित आहे, त्यांची कुठली संघटना नाही आणि बऱ्याचशा शेतकरी संघटनांचं या मुद्द्यावरती लक्षही नसतं.
आंदोलनं करतात मोठ्या प्रमाणात.
पण सोयाबीनचा मुद्दा कांद्यापेक्षा सुद्धा अधिक गंभीर आहे. कारण प्रश्न असा की 4 ते 5 जिल्ह्यात कांद्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, मात्र सोयाबीनचं पीक आहे ते मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, nashik पट्टा, विदर्भात अशा चारही भागांमध्ये आपल्याला हे पीक घेतल्याचं आपल्याला दिसून येईल.
हो.
कारण कृषी मंत्र्यांनीच आकडा दिला आहे आपल्याला, त्यानुसार 52 लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरती सोयाबीनचा पेरा झालेला आहे आपल्याला या ठिकाणी. आणि त्याचा परिणाम की यावर्षी सोयाबीनचं पीकही मोठ्या प्रमाणात येऊ शकतं. त्यामुळे जर शेतकरी दुखावला तर विधानसभेला याचा देखील फटका बसू शकतो. त्यामुळेच ही भूमिका आपल्याला कृषी मंत्री मुंडेंनी घेतल्याचं आपल्याला दिसून येते.
मला एक लखन याच्यावरून विचारायचं, कुठले जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये याचा फायदा सरकारला होऊ शकतो आणि फटका जर बसला असेल तर कुठल्या जिल्ह्यांमध्ये बसला होता लोकसभेमध्ये आणि विधानसभेत कुठल्या जिल्ह्यांमध्ये फायदा होऊ शकतो?
बघ, आता एक आकडा आपण पाहायचं म्हटलं तर मराठवाड्याचं उदाहरण आपण स्पेसिफिक घेऊ शकतो. आपण दुष्काळी भाग मराठवाडा म्हणून ओळखतो.
हो हो.
तर मराठवाड्यामध्ये पूर्वीपासून सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
हो.
मराठवाड्यामध्ये संभाजीनगरची जागा संदीपान भुमरे ही एकमेव शिंदे गटाला आणि महायुतीला मिळाली.
भुमरे. हो.
बाकी मराठवाड्यात भाजप आणि महायुतीचा सुपडा साफ झाला होता.
हो. नाही, हो.
अगदी पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे यांच्यासारख्या दिग्गजांचा देखील पराभव झाला.
हो. पराभव झाला.
त्यामुळे तिथं मराठा आरक्षणासोबतच शेतकऱ्यांचे प्रश्न देखील किती महत्त्वाचे आहेत ते आपल्याला इथं या ठिकाणी दिसून येतं.
हो.
आता थोडीशी आतमधली आकडेवारी आपण घेतली तर मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यांमध्ये 46 जागा आहेत. तर पूर्व विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिममध्ये देखील सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं. पश्चिम महाराष्ट्रात तर सातारा, सांगली, सोलापूरमध्ये उत्पादन घेतलं जाते अलीकडच्या काळात. पश्चिम विदर्भामध्ये 4 आणि महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातले 3 असे 7 जिल्हे या ठिकाणी 49 जागा आहेत आणि मराठवाड्यातल्या 46 जागा आहेत.
हो.
म्हणजे जवळपास सोयाबीनचा प्रश्न 95 ते 100 विधानसभा मतदारसंघांवरती प्रभाव टाकू शकतो. म्हणूनच सोयाबीनचा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
जेवढा प्रश्न ऊसाचा, कांद्याचा महत्त्वाचा आहे तेवढाच आता राज्यकर्त्यांना हा सोयाबीनचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा वाटतोय. कारण सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे तो त्याचं बजेट खूप नसतं, मोजक्या भांडवलावरती सोयाबीनचं पीक घेतलं जातं आणि त्यामध्ये सुद्धा जर असा पाऊस आला तर दुबार तिबार पेरणी करावी लागते, पुन्हा खुरपणी आली, पुन्हा कोळपणी आली, औषध फवारणी आली, मजुरांचा खर्च वाढलेला आहे.
बरोबर आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या हातात काय पडतं हा आधीच चिंतेचा विषय असताना जर सोयाबीनचा हमीभाव जर शेतकऱ्यांना मिळाला नाही तर मात्र शेतकरी कोलमडला जाईल. आणि आता गेल्या लोकसभा निवडणुकांचं जर आपण चित्र पाहिलं तर शेतकरी थेट आपला रोष व्यक्त करतोय तो मतदानाच्या माध्यमातून.
हो. मतदानात.
आता फक्त रस्त्यावर उतरत नाहीये किंवा तो चिंताग्रस्त बसत नाहीये शेतात किंवा घरात, तर थेट रोष व्यक्त करतोय.
हो.
त्यामुळेच आपल्याला जवळपास 95 हे मतदारसंघ आणि नगर, पुणे आणि nashik इथले जवळपास 30 मतदारसंघ, म्हणजे जवळपास आजचा गेल्या 2 ते 3 दिवसातला शेतकऱ्यांसाठीचा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयांचा सपाटा बघता तर जवळपास 125 जागांवरती आम्हाला कसा रोष कमी करता येईल असाच प्रयत्न केंद्र सरकारने केलेला आपल्याला दिसून येतोय.
nashik. एकूणच बरोबर आहे. तू जसं ज्याप्रमाणे म्हणालास लखन की जो शेतकरी आहे तो आता आंदोलन करत नाहीये, आपला राग जो आहे तो मतदानावर व्यक्त करत आहे. याचाच जर आपण अर्थ लावायचा झाला तर या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे का? या अनुषंगाने जे काही महत्त्वाचे निर्णय सध्या आपण बघतोय 2-3 महिने सरकारकडून घेतले जात आहेत, त्या अनुषंगाने घेतले जात आहेत का? हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? सोयाबीन संदर्भात किंवा कांद्या संदर्भात जो सरकारने निर्णय घेतलेला आहे त्यावर तुमची काय मतं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही चर्चा जर तुम्हाला आवडली असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.